तर ही जी व्हिडिओ आहे ना ती कालची आहे आणि कालची व्हिडिओ टाकायला मी विसरले. त्याच्यामध्ये आता ब्लॉगच्यामध्ये एडिट वगैरे करायला लास्टच्या दोन क्लिप आहेत या, त्या तुम्ही कालच्या बघून घ्या आणि त्याच्यानंतरच्या पुढं बघायला भेटेल तुम्हाला. तर बघू केवढं मी ब्लॉग शूट करते ते, जेवढं होईल तेवढं करतो. तर आता आम्ही आईंनी आणि मी मस्तपैकी हे खाल्लं आहे, काय म्हणतात त्याला, मे डोसा डोसा खाल्ला आहे. आता आई आणि मीच आहोत. तर आई जाऊन डोसा घेऊन आल्या आणि आता बाहेर बसल्यात आणि झोप नाही झाली थोडी, तर डोळे बघा कसे झाले. आणि आता बाळाचं ठोके ऐकायला येतील मला, तेच चालू आहे. बघू अजून काय आम्हाला हे नाही, काहीच नाही. डिलिव्हरीचा आता पत्ता नाही आणि काय नाही. बघू नॉर्मल कळा यायचं त्यांचा प्रयत्न आहे, पण नाही आला तर मग इंजेक्शन देणार आणि मग ते करणार. बघू जसं होईल तसं तुम्हाला समजेलच. मीच ब्लॉग शूट करते, मला वाटलं पण नव्हतं की मीच ब्लॉग शूट करेल माझं. जाऊ दे, म्हणजे बरं वाटतंय मला, बरं वाटतं म्हणजे दुखत नाही म्हणून मी ब्लॉग शूट करते, नाहीतर नसता केला. जेवढं होईल तेवढं करते मी. संध्याकाळी येईल आई आणि हे येतील, तर अजून मंगळवारपर्यंत बघायचं आहे काय होते ते, बघूया.
चला आमचं जेवण झालंय. इकडे हे पण बसले, अंड्याचा रस्सा पितात. आईचं पण जेवण झालंय. अवतार बघा, काय खरं नाही. आज सुद्धा असंच झोप बीप, लय कंटाळा आलाय. उद्यापर्यंत येतील तर बरे आहेत कळावेला.
आजच
हा आजच आजच रात्री
बाराच्या आधी,
हा
बाराच्या आधी आजच
मच्छी बिच्छी खाऊन इकडं मस्त
काटा बिटा साफ करके.
आवाज काढा. कसा आवाज येणार? मी तर परत घेतले भाकरी, लय जाम झालं आता, काय नको. आई जेवून बसले बाहेर, तर मी सुद्धा जरा राऊंड मारेल नंतर. आणि चला आजचा ब्लॉग इथंच संपवते. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. बघूया कधी होते डिलिव्हरी. डोळे बघा, तर डिलिव्हरी झाल्यावर डोळे बघा माझे कसे गेल्या गौरांच्या टायमिंगला बघितलेले हे इथं असे काळे काळे झालेले पुरे.
मी पकडले मेहनत करून.
काय नाही, यांनी नाही पकडले,
मग.
जाऊन आणलेत. पोऱ्याला लाडाच्या भरवून मस्तपैकी आलेत ना. चल bye bye. Hello, good morning. कसे सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत. तर आजसुद्धा हॉस्पिटलमध्ये आहे. आज आहे आमचा तिसरा दिवस हॉस्पिटलमध्ये आणि बघूया काय होतंय. अजून तर काय नाही. आम्ही तर डिस्चार्ज मागितलेला. आम्ही तर डिस्चार्ज मागितलेला पण काय नाही, ते बोलले दुसरी डिलिव्हरी म्हणून कधी पण होऊ शकते, म्हणून मग थांबलोत. झोप रात्री झाली थोडीशी, आता दुपारी थोडीशी. आता अवतार असाच राहणार. आई आहे माझ्यासोबत, आता राहील ती संध्याकाळपर्यंत. मग हे येतील संध्याकाळी डब्बा वगैरे घेऊन. कंटाळा आला मला तर खूप. असं कधी दुखतंय आणि कधी होतंय डिलिव्हरी असं झालं मला. बघू आता दुखायची वाट बघतोय. अजून दोन दिवस बघूया काय करतात ते. हे तर सकाळीच गेले कामाला, आम्ही बोलत जा कामाला, नाही तर इथं पण दिवसभर राहून काय फायदा नाही. काय नाही करत ते इथं राहून पण, नुसतं झोपायचं. चेक करतात हातबेट तेवढंच. पण आता थोडंसं दुखायला कंबर थोडी स्टार्ट झाले, बघूया काय होतंय ते. तुमच्यासोबत शेअर करतेच मी थोडं थोडं व्लॉग होतात, लेट होतील कारण नेट एवढा फास्ट नाही. ये आले की यांचा वायफाय घेऊन मग होतं थोडंफार. तरी मी काल कोणता व्लॉग कोणता थंबनेल काय एक अपलोड केला आहे, भेटला मला टाईम तर मग नंतरचे व्लॉग बघूया कसे येतील ते, टाईम भेटते नाही भेटते. चलो तुम्ही कनेक्ट राहा. चला आता आमची मामी आणि मावशी येऊन गेली बघून, डब्बा पण घेऊन आलेली. काय घ्यायला भेटलं नाही शूट. लगेच बोलले असते मला की आता इथं डिलिव्हरी काय तुझं चाललंय आणि काय तू करतेस अशी बोलली असते मला. जर मावशी नसती बोलली पण मामी बोललीच असते मला, म्हणून मी घेतला नाही शूट. तर दोघीजणी आलेल्या आणि डोळे बघा, मावशी बोलते मला तोंड सुजल्यासारखं झालंय आणि आज होईल कळा थोड्या थोड्या चालू झाल्या. बघूया आता. आईसुद्धा बाहेर आहे आणि मस्त आई मावशीने आणि मामी मामीने करंदे आणलेत मला. करंदेच्या चाण्या बोलतात ना, त्या खायच्या होत्या मला. तर आता आणल्या जातात. मी आणि आई थोड्या टायमानंतर खाणार आहे. आई ती बघा तिकडंच उभी आहे. बघू संध्याकाळी जर गेली ती तर, नाहीतर मग इथंच येतील संध्याकाळपर्यंत. ते दाखवते मी तुम्हाला नंतर चाण्या आणि खाते मस्तपैकी. बघू शकता मस्त अशा चाण्या आणलेल्या आहेत, गरम आहेत आणि आता मी खाणार आहे. आता कधी खायला भेटेल काय माहिती. हेच खायचं होतं मला. अयो बाबा, चलो आता खाते. मस्त कडू नाही आहेत.
तिला आता जेवण येतील ना या तिला जेवण येतील हा.
हा कुठं ठेवतात ते का बेड? एक एक बेड खाली आहे.
ते ऐंशीच येतील सगळे.
हम्म सिझरच चालू आहे सकाळपासून, सिझर चालू आहे तिथं. आता एक घेऊन गेली, परत एक घेऊन गेली, आता एकीला मुलगा झाला सिझर. आता मी पटापट खाऊन घेते. कळा यायच्या अगोदर, डिलिव्हरी व्हायच्या अगोदर करांदे. मस्त झालेत, कडू नाही झाले बिलकुल. आईला बोलले खातात, ते बोलतात नंतर काय.
तर ही जी व्हिडिओ आहे ना ती कालची आहे आणि कालची व्हिडिओ टाकायला मी विसरले. त्याच्यामध्ये आता ब्लॉगच्यामध्ये एडिट वगैरे करायला लास्टच्या दोन क्लिप आहेत या, त्या तुम्ही कालच्या बघून घ्या आणि त्याच्यानंतरच्या पुढं बघायला भेटेल तुम्हाला. तर बघू केवढं मी ब्लॉग शूट करते ते, जेवढं होईल तेवढं करतो.
तर आता माझे मदर इंडिया गेलेले आहे घरी आणि आता हे फादर इंडिया आलेत.
हा.
फादर इंडियाने वायफाय चालू करून दिलाय. <clears throat> कधी व्हायचं रे, लय कंटाळा आला. आणि पिशव्या मला आता आता भूक लागली, लय भूक लागते. गरम होते माहिती आहे इथं आणि लावले ना मी असे, त्याच्याने हवा, फॅनची हवा येत नाही बिलकुल. फोन घ्यायचा हॉस्पिटलमध्ये, नशीब इथं बसायला तरी आले, नाही तर बाहेर फिरत राहिले असते. असं नाही. हॉस्पिटलमध्ये आमचं काय चाललंय बघा. कळा येतात मला आणि मी आंबा खाते. नवऱ्याने आणलेला आहे आंबा. काय वेगळंच चाललंय आमचं. बारीक बारीक कळा येतात. घ्या ना आता.
चॉकलेट तरी संपू दे.
चॉकलेट आणलाय, आंबा आणलाय. परत नाही ना खायला भेटणार आंबा मला, म्हणून आता. हम्म.
कोण मग मध्ये बघत असल्यावर वरती बघणार नाही. एवढं गोड नाही पण आहे. आमचा एक आंबा खाणारा घरी आहे, गौरांश बाळ आमचं.
कॉल करना जरा. आपको कैसे पता है?
बोललेला आण. त्याचा एकच प्रश्न आहे, बाळ आलं का? हम्म पडेल तसं. चला खाऊन घेतो.